अहिल्यानगर जिल्ह्यातील अवैध धंद्यांविरोधात पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी पुन्हा एकदा मोठी कारवाई केली आहे. त्यांच्या विशेष पथकाने श्रीगोंदा तालुक्यातील पेडगाव रस्त्यावरील सोनवणे वस्तीजवळील एका मोठ्या जुगार अड्ड्यावर धाड टाकली. या कारवाईत पोलिसांनी तब्बल सदतीस लाख अठ्ठावन्न हजार तीनशे रुपयांचा मुद्देमाल जप्त केला असून चोवीस जणांविरुद्ध Maharashtra जुगार कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. यापूर्वी पाथर्डी, शेवगाव आणि संगमनेर येथे अवैध व्यवसायांवर जोरदार कारवाई करण्यात आली होती. त्यानंतर आता श्रीगोंद्यात झालेल्या या मोठ्या कारवाईमुळे जिल्ह्यातील अवैध धंदे चालवणारे हादरले आहेत. पोलीस अधीक्षक घारगे यांनी अवैध धंद्यांवर कठोर कारवाई करण्याचे स्पष्ट संकेत दिले होते आणि ही कारवाई त्यांच्या शब्दांची प्रचिती देणारी आहे. विशेष पोलीस पथकातील परिवीक्षाधीन पोलीस उपाधीक्षक संतोष खाडे यांच्या नेतृत्वाखाली ही धाड मारण्यात आली. पथकाने केलेल्या अचानक कारवाईमुळे जुगार खेळणाऱ्यांना पळून जाण्याची संधी मिळाली नाही. पोलिसांनी घटनास्थळावरून दोन लाख बावीस हजार रुपयांची रोख रक्कम, वीस मोबाईल फोन आणि नऊ वाहने जप्त केली आहेत. जप्त करण्यात आलेल्या मुद्देमालाची एकूण किंमत सदतीस लाख अठ्ठावन्न हजार तीनशे रुपये आहे. श्रीगोंद्यातील या मोठ्या जुगार अड्ड्यावर कारवाई झाल्याने जिल्ह्यातील इतर अवैध व्यावसायिकांमध्ये मोठी खळबळ उडाली आहे. पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्ह्यातील अवैध धंद्यांविरोधात ही मोहीम अधिक तीव्र केली जाणार असल्याचे संकेत मिळत आहेत.
अहिल्यानगर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री माननीय सोमनाथजी घारगे सर यांनी नेमलेल्या आमच्या विशेष पथकाने आज श्रीकोन श्रीगोंदा पोलीस स्टेशन हद्दीअंतर्गत असणाऱ्या पेडगाव रोडवरील सोनवणे वस्तीजवळ इसम नामे स्वप्नील खेत्रे याच्या पोल्ट्री फार्ममध्ये चालणाऱ्या जुगार क्लबवर कारवाई केली असता आम्हाला त्या ठिकाणी एकूण तेवीस आरोपी तसेच एकूण नऊ वाहनासहित एकूण मुद्देमाल सदतीस लाख अठ्ठावन्न हजार तीनशे रुपये एवढा मुद्देमाल आम्ही हस्तगत करत तसंच सर्व आरोपींना ताब्यात घेत कारवाई करून श्रीगोंदा पोलीस स्टेशन मध्ये गुन्हा दाखल करण्याची तजवीज ठेवलेली आहे. ही कारवाई करत असताना आमच्या विशेष पथकाने पिकअपचा वापर करून आणि वेषांतर करून या जुगार अड्ड्यावर प्लॅनिंग करून कारवाई केली. ही कारवाई माननीय जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री सोमनाथजी घारगे सर यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच निर्देशाने चालू आहे. अशीच कारवाई श्रीगोंदा शहरासह अहिल्यानगर जिल्ह्यामध्येही अवैध धंद्यावर अशीच धडक कारवाई चालू राहील. ज्या कोणा नागरिकांना अवैध धंद्याबद्दल काही माहिती असेल त्यांनी माहिती आमच्याकडे द्यावी. ती माहिती गोपनीय ठेवत त्या अवैध धंद्यावरती धडक कारवाई करण्यात येईल. धन्यवाद.
सदरची कारवाई पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, अपर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, अपर पोलीस अधीक्षक वैभव कलुबर्मे, उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली विशेष पोलीस पथकाचे प्रभारी परिवीक्षाधीन पोलीस उपाधीक्षक संतोष खाडे, पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र वाघ, सहाय्यक फौजदार Shakeel Shaikh, police head constable Shankar Chaudhari, Arvind Bhingardive, Ajay Sathe, Mallikarjun Bankar, Dinesh More, Digambar Karkhile, Umesh Khadkar, police constable Sunil Dighe, Amol Kamble, Jalinder Daifale, Deepak Jadhav, Vijay Dhakane यांच्या पथकाने केली असून पोलीस अधीक्षक घारगे यांच्या विशेष पोलीस पथकाकडून जिल्ह्यात होते असलेल्या कारवाईमुळे अवैध धंदेवाल्यांचे धाबे दणाणले आहेत. याविषयी एस_न्यूज_मराठी वाहिनीने घेतलेला स्पेशल रिपोर्ट.